मुद्दाम केलेलं आहे. ते असं सुंदर जपानी लोक सुद्धा करत नाही. छान केलेलं आहे. इथला मुक्काम मुक्काम छान झाला, पण मुख्य म्हणजे इथे जे लोक सेवा करणार आहेत ते खरोखर सेवा करतात, ते नोकरी करत नाहीत असं त्यांच्या वागणुकीवरनं मला वाटतं. त्यांचं इथे ते जे काम करतात त्या कामावर प्रेम आहे, या जागेवर प्रेम आहे आणि ही खूप लोक स्थानिक आहेत. एक्सक्यूज मी. तर आणि इथे म्हणजे नुसतं एम टी डी सीच नाही,
मी म्हटलं पुण्याला आलं ना.
हे नुसतं एम टी डी सी नाही, तर शेजारी boat club, M T D C आणि हा सगळा कॅम्पस ज्या पद्धतीने ठेवला आहे आणि ज्या पद्धतीने मेंटेन केला जातो आणि त्यात बहुसंख्य लोक स्थानिक आहेत, हे त्याचं अत्यंत कौतुकास्पद आहे. परत इथे यायला आवडेल. पुढचा स्पॉन्सर शोधतो आणि मिळाला की लगेच येतो. कारण काय आहे, पैसे मिळवायची कला शिकवली नाही आहे, पण दुसऱ्यांनी माझ्यावर खर्च करायची शिकवली, त्यामुळं ते करतील आणि मग मी येतो. अभिनंदन तुम्हाला सगळ्यांचं. Thank you.